पाकिस्तान हद्दीमध्ये तिरंगा फडकवल्याच्या वादातून यश देवरे या मर्चंट नेव्हीमध्ये OS म्हणून कार्यरत असलेल्या तरुणाचा घातपात झाल्याचा संशय त्याच्या कुटुंबियांनी व्यक्त केला आहे. ठाण्यातील स्वराज मरीन सर्व्हिस या कंपनीच्या जहाजावर यश OS म्हणून कामाला होता. यशने तिरंगा फडकवल्याचा स्टेटस देखील आपल्या मोबाईलवरती ठेवला होता आणि त्या दरम्यान कुटुंबियांशी त्याचा संपर्क देखील झाला होता. परंतु त्यानंतर मात्र कुटुंबियांशी त्याचा संपर्क, कुठल्याही प्रकारचा संवाद झाला नाही आणि संबंधित शिप अधिकाऱ्याकडून मेलद्वारे यश देवरे हा पाय घसरून समुद्रात पडला असून त्याचा कुठलाही थांग पत्ता लागत नसल्याची माहिती मेलद्वारे कुटुंबियांना देण्यात आली होती. ओमानच्या समुद्रात 28 जानेवारीपासून बेपत्ता झालेल्या मर्चंट नेव्हीचा कर्मचारी यश अविनाश देवरेचा वय वर्ष 21चा अजूनही शोध सुरू आहे. प्रजासत्ताक दिनी त्याने MT Athena 1 या जहाजावर प्रजासत्ताक दिनी त्याने तिरंगा फडकवला होता. मात्र तेथील 8 पाकिस्तानांनी त्याच्याशी वाद घालून हा राष्ट्रध्वज काढून टाकण्यासाठी धमकावले होते. मात्र यश ठाम होता आणि याच कारणावरून जहाज पाकच्या सागरी हद्दीत असताना त्याचा घातपात झाला असावा अशी तक्रार यशचा भाऊ नयन देवरे यांनी दिली आहे. जहाजावरती यश सोबत असलेल्या भारतीय कर्मचाऱ्यांनी ही माहिती दिल्याचा त्याचा दावा आहे. ठाण्यातील सागरी हद्द असलेल्या मालपाडा पोलिसांनाही त्यांनी याबाबतचे पुरावे देऊन तक्रार दाखल केली आहे.